सन्माननीय जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय विश्वजीतजी घोडके साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांचं आपण स्वागत करतोय. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. जागेवरतीच उभा राहायचं नाहीये. सर्व मान्यवरांचं आगमन आपल्या प्रशालेमध्ये झालेलं आहे. काही क्षणामध्येच त्यांचं व्यासपीठावरती आगमन होईल. सुरुवातीचा कलामंचाचं पूजन होईल. सर्व मान्यवर आपल्याला शुभेच्छा देतील.
महिला पालकांना एक विनंती आहे, या बाजूला काही जागा आहे अजून, महिला पालक या बाजूला बसा, स्टेजच्या डाव्या बाजूला महिला पालक जे पाठीमागं आहेत तरी स्टेजच्या डाव्या बाजूला चला, ती परत मुलीला जागा बसा राहणार नाही. महिला पालक स्टेजच्या डाव्या बाजूला बसा थोडे. या बाजूला उभारलेले विद्यार्थी कार्यक्रमातले पाठीमागे जाऊन बसा तुम्ही. हे जे विद्यार्थी आहेत पाठीमागे बसा, पाठीमागं हात बसा जाऊन,
कार्यक्रमात सहभागी असणारे विद्यार्थी दुतर्फा उभारणार नाहीत, समोर येऊन थांबतील.
हात जाऊ, हात जाऊ, हात पाठीमागे जाऊन बसा,
दोन्ही बाजूनी अजिबात उभारायचं नाही.
चला पाठीमागं. आता आहे ते मॅडम. ए.
पाहुण्यांचं आगमन.
मोरे मॅडम, पाहुण्यांचं आगमन होते. सर्व विद्यार्थ्यांनी शांत बसायचे. पुढील 2 तास आपण भरपूर एन्जॉय करणार आहोत. गेली सुमारे 15 ते 20 दिवस आपण यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. आज तो क्षण आलेला आहे ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत, तो म्हणजे एन्जॉयमेंटचा क्षण. सुरुवातीला सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते कलामंचाचं पूजन होईल, नटराजाचं पूजन होईल. सर्व पाहुणे सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अभ्यागता माननीय सौ लक्ष्मी बडवे मॅडम, भरतनाट्यम विशारद. विद्यार्थी शांत बसतील, परेड आराम से. कार्यक्रमाच्या प्रमुख अभ्यागता माननीय डॉक्टर प्रियांका आगावणे, स्त्रीरोगतज्ञ, पंढरपूर शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय विश्वजित घोडके साहेब, आपल्या पंढरपूर एज्युकेशन सोसायटी पंढरपूरचे मानद सचिव सन्माननीय SR Patwardhan sir, Kavathekar प्रशाला नाथाचौकच्या सेवानिवृत्त पर्यवेक्षिका माननीय सौ Patwardhan madam, Pandharpur education society पंढरपूरचे सदस्य सन्माननीय संजय कुलकर्णी सर, प्रशालेच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौभाग्यवती सतपाल मॅडम, उपाध्यक्ष सन्माननीय तेंडुलकर साहेब, शिक्षक पालक संघाचे सहसचिवा शिंदे मॅडम, शिक्षक पालक संघ उपाध्यक्ष सन्माननीय वगैरे सर, त्याचप्रमाणे व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवरांचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करीत आहोत. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अभ्यागत माननीय सौ लक्ष्मी बडवे मॅडम, माननीय डॉक्टर प्रियांका आगावणे, सन्माननीय पटवर्धन सर, मानद सचिव पंढरपूर एज्युकेशन सोसायटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय विश्वजित घोडके साहेब, पंढरपूर एज्युकेशन सोसायटीचे सर्व मान्यवर सदस्य, कवठेकर प्रशाला नाथाचौकच्या सेवानिवृत्त पर्यवेक्षिका सन्माननीय पटवर्धन मॅडम, शिक्षक पालक संघाचे सर्व मान्यवर पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समिती सर्व मान्यवर पदाधिकारी यांचा मी मनःपूर्वक स्वागत करीत आहोत.
रसिक हो, शालेय जीवनातील अविस्मरणीय क्षण म्हणजे शाळेचा.